अवघड झाले आज तर, लय अवघड झाले बा. आज शेवटचं सांगतो म्हण, थांबायचं नाही घरात, लास्ट ऐकायचं. मला भाग पाडू नको लय बोलायला, घरात थांबू नको, घरातनं बाहेर निघून जा. अशी जाणार नाही. खानदानी आई बापाचं खानदानी पिलू आहे मी पण. मी अशी जाणार नाही. अशी जाईन का मी? आ निघून जा, एकच शब्द आहे, निघून जा, दुसरा काय शब्द नाही. पै पाहुणी दारात आली ती नवरी रडायला लागली, नाना तुम्ही असं का काकूला म्हणताय म्हणून शिना. काल पुरगी गेली बघा, आज शनिवार म्हणून शिना आज घालवली नाही, काल घालवली पुरगी. आज हळदी आहे त्या, उद्या लग्न आहे ते. घरात लग्न येवा आहे ते, किती आनंदाचा क्षण हाय, कसं राहावावं कसं नाही ही सुद्धा कळ नाही. आ पोरासनी सुद्धा बोलू देणार तर मला, माझ्या लेकरांसंग बोलायची मला कशाची चूर आहे, लेकरांसंग सुद्धा बोलू देणार तर. आ पोरांना म्हणते तर ते संग जर बोलायचं तर माझ्या संग बोलायचं नाही. लेकरांना कशाला कोड्यात टाकताय तुम्ही? लेकरांनी काय केलंय? आ लेकरांनी काय केलंय त्यांना कोड्यात टाकताय तुम्ही? खुशाल म्हणते तर तिच्या संग जर बोलायचं तर माझ्या संग बोलायचं नाही तुम्ही. तशी लेकरं थांबतील का आईला बोलायची? थांबल का कोणचं तर लेकरू आईला बोलल्याशिवाय थांबल का? आ पोरं शाळेत ना आल्या आल्या माझ्यापाशी येते ती पळत दप्तर टाकून शिना. आ थांबू नको बोलू नको, थांबतील का कोणची तर लेकरं बोलायची? आ आज यायचं आहे तो पप्पा आणि आई पण यायची आहे. सांगणार आहे मी सगळं आईला आणि पप्पाला, काय बोलत्यात काय म्हणत्यात कसं वागत्यात माया संग, सगळं सांगणार आहे. काय एक बार व्हायच ते होऊ दे, पण मी हे घर सोडून माझं गाव सोडून मी जाणार नाही, नाही जाणार. अशी सहजासहजी सहजासहजी म्हणून तर मी जाणारच नाही. माझं घर सोडून मी का जाव? माझी चुकी दाखवा की मग मी जाते. चुकी माझी काय आहे? फक्त तुमचं ती मका चारली एवढंच, आ एवढंच आहे, दुसरं कारण काय नाही. माझी चुकी दाखवा, जर माझी चुकी निघली मी जाते माझ्या आईबापासंग, त्यांना पण सांगते, पण परत तोंड दाखवाय म्हणून येणार नाही तुम्हाला, अजिबात नाही. जेव्हा तुम्हाला कळल तेव्हा तुम्हाला सुद्धा वाटल माझ्याकडं चुकलं काय. जेव्हा माणसाला खरं कळतं ना तेव्हा मग समजतं. पण कसं आहे माहिती आहे का, खरं निघायला वेळ लागतो, खोटं बोलायला वेळ लागत नाही, खरं निघायला वेळ लागतो. ज्याने कुणी तुम्हाला सांगितलंय आपल्यात भांडणं लावले ती त्यांच्या पण घरात लागतेली, आपल्या घरात भांडणं लावली ती त्यांच्या. फक्त मला माझ्या लेकरांपासून लांब करू नका. तुम्हाला मी आज शेवटचं सांगते, माझ्या लेकरांपासून मला अजिबात लांब करू नका. कारण की माझी लेकरं माझ्यासाठी काय आहे ती मला माहीत आहे. मला त्यांच्याशिवाय दुसरा आधार नाही. माझं ती घड आहे तर काळजाचं दोन. तुम्हाला ह्याच्या आधी पण मी सांगितलंय. पण माणसं आली ती पै पाहुणी दारात आहे ती, त्या पै पाहुण्यात असं बोलताय तुम्ही, काय म्हणतील ती पै पाहुणी? हिचीच काय तर चूक असेल तेव्हा ही पाहुणा असा बोलतोय म्हणतील ना. कळना मला काय सुद्धा कळना. का माझं नाही का इथं? काहीच नाही का माझं? लिकीचं काहीच नसतं का? माहेरी लग्न केलं की माहेरात हक्क नसतो. लग्न करून येते सासरमध्ये, तिथं पण तिचा काय हक्क नसतो. फक्त तिनं काम करायचं, सगळ्यांची मनं जपायची, कुणाचं मन दुखल कुणाचं नाही ह्याचा सगळा विचार करायचा. पण कुठवर बायनंच हे सगळं करायचं, कुठवर ऐकायचं? सगळ्याची मनं जपायची, कुणाला हाय नाही ती बघायचं, सगळं बघायचं. अजून बायच लय कडू आहे म्हणायचं. वा न्याय तुमचा. म्हणजे जरा बायनं काय बोलायला लागली की बाय लय कडू आहे, आगाव आहे का? तिला मन नाही, डोकं नाही, तिला काय वाईट वाटत नसेल. तुम्हाला काय बोललं की तुमचं मन दुखलं, तिला मन नाही, ती बिगर मनाची आहे, तिला मन नाही का? आ जगणं ही प्रत्येकाला होत असतं. देवानं हातपाय दिले तर म्हणल्यावर हातपाय हलवल्यावर पोटही भरत असतं. की असं नाही की तुमच्या जीवावर मी कडवर जगीन, असं नसतंय. प्रपंच तुमचा एकटीचा नव्हता, माझा पण होता. तुमच्या एकट्याचं नसतंय सगळं, माझं पण असतंय त्यात. जिथं कमी पडेल तिथं मी तुम्हाला आधार दिला, जिथं तुम्ही कमी पडेल तिथं मी उभा राहिली आहे. मी कशासुद्धा विचार केला नाही. थांबायचं नाही, निघून जा. आज शेवटचं सांगतोय, लग्नाला तू यायचं नाही. मी लग्नाला येणार, मी लग्नाला येणार, अजून पण सांगते मी लग्नाला येणार. आणि तुम्ही जा म्हणलं म्हणून मी जाणार नाही. माझं घर माझं गाव मी सोडून जाणार नाही. खानदानी आईबापाचं खानदानी पिल्लू आई अशी सहजासहजी सोडून जाणार नाही निघून जा म्हणलं म्हणून. माझी चूक दाखवा, माझं काय चुकलंय ती मला सांगा. जर माझी चूक असेल तर मी जाते, माझं चुकलंय ना मी जाते. आणि जर माझी चूक नाही निघाली तर काय करायचं? माझी चूक जर नाही निघाली तर काय करायचं तुम्ही सांगा. आज उद्या हळदी येत्या, उद्या लग्न येते. मला बांगड्या पण काल मी तुम्हाला म्हणलं बांगड्या पण भर दिल्या नाही त्या, मला काल ताईने चुरून बांगड्या भरल्या त्या.
काल नवरी संग नवरी चालली, नवरी संग बोलू देत नव्हतं पण नवरी बोलली, माझ्या पाया पडली. ह्यांना म्हणली, नाना काकूला काय म्हणू नका, 2 दिवस एवढं शांत राहावा. त्या लेकराला काय वाटलं असं? त्या लेकरालाच म्हणते तर काय नाही, टेन्शन घेऊ नको तू, काय सुद्धा नाही झालं. मग मी हेच सांगायचा प्रयत्न करते तुम्हाला, आपल्यात काय नाही, नका लोकांचं ऐकू कुणाचं. अहो तुमच्या एकट्याचा प्रपंच नाही, माझा सुद्धा आहे. दोन माझी लेकरं आहेत ती, मला काळजी आहे. तुम्ही त्या लेकरांनी संग बोलू सुद्धा दे नाही मला. आ तुमचीच एकट्याची लेकरं आहेत ती का? माझी नाही ती लेकरं? नाही ती का लेकरं माझी? मला किती वाईट वाटत असेल, माझ्या पोटचा गोळा असून तुम्ही माझ्या संग त्यांना बोलू देत नाही. आ पोरासनी म्हणते तिच्या संग जर बोलायचं तर माझ्या संग बोलायचं नाही. पोरं थांबतील का असं म्हणले ना? थांबतील का? आता दाद्याला सगळं कळतंय. थांबल का दाद्या? आ उद्या लग्न आहे ती, कपडे फिपडे काय मित्रांनो घेतली नाही ती, कोणालाच घेतली नाही. मग मी काय म्हणत होती, कपडे द्या धुवायला, इस्त्री इस्त्री माझ्या कपड्याला हात लावायचा नाही, इस्त्री करायची नाही, काय करायचं नाही, माझी मी बघतो. नाही माझी मी तसंच तसंच आहे ना, मला काय करायचं, जायचं जावा. पण बोलणार आहे ती कुणाला? मलाच बोलणार आहे ती ना, कुणाला बोलणार आहे? मी अजून पण तुम्हाला सांगते, नका कुणाचं ऐकू. आणि तुम्ही जा म्हणल्यानं मी जाणार नाही, अजून पण सांगते तुम्हाला शेवटचं. आज लग्न आहे ती म्हणून जेवढं मी सरतापणा घेईल तेवढं तुम्ही लागलाय वाढवायला, पण ही वाढवून तुमचा पण फायदा नाही आणि माझा पण फायदा नाही. मी तुम्हाला अजून पण सांगते, ह्या दोघाचा तोटा आहे आपला.